ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जुना अक्कलकोट रोड, गांधीनगर झोपडपट्टी नंबर 3, 4, 5 आणि 6 येथील सार्वजनिक समस्या सोडविण्यात याव्यात अशी मागणी सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी गांधीनगर भागातील त्रस्त नागरिक राहुल वाघमारे, उमाकांत तुपसाखरे, नितीन माने, राहुल आरे, उमेश माशाळकर, रमेश आजगुंडे, नागेश बनसोडे, व्यंकटेश बोमन, मधुकर गाजुल, शकीला मुजावर, वाहिदा कमलेवाले, सलीमा मासुजा, गंगूबाई चौगुले, सुमन कांबळे, क्षीरसागर मावशी, सुशीला सुरवसे आदी उपस्थित होते.
आज गांधीनगर भागातील विविध विषयावर निवेदन देण्यात आल्या. खासदार प्रणितीताई शिंदे व चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगरमधली समस्या, लाईट असेल, ड्रेनेज असेल, रोड असेल, संडास बाथरूमची असेल, लाईटीची असेल, सापांची असेल, असे विविध प्रकारचे निवेदन साहेबाला दिले की तिथल्या नागरिकांचे नाहक त्रास होतात त्यांना. जर उद्या तिथं काय झालं तर हे सगळं महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी असतील, अधिकाऱ्यांना वारंवार पाठपुरावा केला असता तरीसुद्धा अधिकारी आमच्या कामाला दखल न घेता कामगार नाही, हे नाही कारणे देऊन आपलं वळ पळून जातात आणि काम काय करत नाहीत. त्यासाठी आम्ही आज डायरेक्ट इथं साहेबांना निवेदन दिले महापालिकेत. त्याच्यावर आम्हाला न्याय भेटेल असं वाटतंय. नाही भेटलं तर आम्ही इथं बसून आंदोलन करणार.